शुभ सकाळ मित्रांनो. आज आहे गणपतीचा पहिला दिवस. गणपतीचे आगमन होणार आज. तसं आमच्याकडे कालच रात्री आणला, हरतालिकेच्या दिवशीच आणला जातो आणि आज सिंहासनावर बसवणार, मखरात बसवणार आज गणपती. सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे झालेल्या आहेत. आता वातावरण बघा किती मस्त झालं.
नाव पाडू नको तांदुळाचे, केले मोदक लाल खवाचे, हाल ओळख साऱ्या घराचे, दिन येतील कारे सुखाचे, सेवा जाणून गोड मानून द्यावा आशीर्वाद आता.
थोड्याच गणपती बाप्पांना आम्ही मखरामध्ये बसवू तेव्हा तुम्हाला दाखवतो मी. आणि सकाळचं जे गावचं वातावरण असतं मस्त.
बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
काल रात्री तसंच बघा आम्हाला वाजले होते करीब करीब 12:30 वाजलेले कदाचित डेकोरेशन कंप्लीट करायला. तुम्हाला मी दाखवतो डेकोरेशन.
पाच वेळ कसा खर्चाचा बसावा मेळ, गुळ फुटाणे खोबरणी केळ, साऱ्या प्रसादाची केली भेळ. कर भक्षण आणि रक्षण, तूच पिता तूच माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
इकडे मी तर रांगोळ्या काढतोय आणि इकडे पोरांचा दुर्वा साफ करण्याचं काम चालू आहे. हे इकडे बघा रे.
गार्डन गार्डन गार्डन.
तुझी मूर्ती साजरी देवा करुणा करा, तुझीच छाया सदैव आमच्या घरी राहो विघ्नेश्वरा. आज सांगू किती झाला मना आनंदी आनंद हो. आज वाजत गाजत आमच्या घरा आले हो गणपती आले, सण साजरा झाला आज, घरात गणपती आले, आज वाजत गाजत आमच्या घरा आले हो गणपती आले. सण साजरा झाला आज खरा, घरात गणपती आले.
गणपते नमः.
हे लावून मात्र गेलं, हे गेलं काय?
ओम गणपते नमो नमः. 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 ओम दीपं प्रचोदयामि. ओम दीपं प्रचोदयामि. ओम गणपते नमो नमः. हळद थोडा कुंकुम समर्पयामि. अक्षता टाका. फुलं ठेवा. पुष्पांजली. ओम नमः शिवाय.
मोरया तुझा रे नाद घुमला, मोरया तुझा रे नाद घुमला.
तुम्ही आरती वगैरे बघितली. हा बघ पार भजनी आरत्या झाल्या आमच्या इथे, आरती झाली. आता नैवेद्य खायचं, जेवायचं आणि नंतरचा प्लॅन बघू, काहीतरी कुठेतरी जाऊ. येशील ना रे?
कुठे?
फिरायला. तिकडे पऱ्यावर.
पऱ्यावर
नाव
कधी जायचं?
नंतर जाऊ. तुमचा आणला गणपती? काय आम्ही चाललोय आता काय हे केळीची पानं काढायला.
केळीची पानं घ्यायला
सो चला,
चला आपण जाऊया लगेचच.
सेवा जाणून गोड मानून द्यावा आशीर्वाद आता.
टिनू नीट ये.
इथे आमच्याच केळी आहेत, इथून पानं घ्यायची आहेत आता.
तो माथा बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे.
इथे आमचे सगळ्यात मोठे भाऊ म्हणजेच प्रथम दादा यांनी एक कापलेला आहे. यास अजून एक घे.
ही वाली की नाही? ही बा, ही वाली होय. ही बा, ही वाली लय चांगली आहे तिथे. इधर वाला, इधर वाला.
झालं, त्यांनी दुसरा पण घेतलेला आहे ह्याच ठिकाणी. झालं,
थांब थांब, काकडीचा वेल.
थांब रे,
काकडा नाही लागत ना याला मग.
अरे ही बघ ना, ही वाली पण.
बस झाले बस, तेवढंच तर करायचं.
बस झालं रे, चला.
ही पूर्ण फाटले.
असू दे, चल.
अरे सोड, ते फक्त खोबरं ठेवायला पाहिजे. चल, या ठिकाणी टिनू मीन्स त्रिनव
आली कशी पहा आज वेळ, कसा खर्चाचा
चल चल,
आणि हा प्रथम दादा आमचा सगळ्यात मोठा दादा.
बसावा मेळ, गुळ फुटाणे खोबरनी केळ, साऱ्या प्रसादाची केली भेळ, कर भक्षण आणि रक्षण, तूच पिता तूच माता.
बघा कसा छोट्या पुरांवर अन्याय चालू आहे. ते सगळं शेवाळी आलेली आहे. आम्ही सावधानीपूर्वक चालतोय.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया चरणी ठेवी तो माथा.
चपुक चपुक. ए, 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 ए. काम कर नीट.
तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दीन नाथा.
बोल, काय बोलतोय? काय बोलतोय? काय बोलायचं तुला? बोल. कशाला बोलतो मला?
आता आम्ही आता पर्यावर येताना तुम्हाला दाखवतो.
हो नाईस, बोला काहीतरी.
आज आमच्या इथे गणपतीची पूजा वगैरे झालेली आहे. आता मस्त की आम्ही नैवेद्य खाणार आहे.
काय काय
बस.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षान एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा.
गाईज, आम्ही लोक चाललोय पऱ्यावरती, थोडं पाण्याचा अंदाज घ्यायला आणि बघायला तिथे काय आहे कसं काय.
मला फक्त मला फक्त फेसबुक लॉग इन करायचं की मग झाला विषय. लॉग इन करायला गेलं तेव्हा तुझ्या मोबाईल मध्ये येसचा ऑप्शन यायला पाहिजे, मग त्याकडे येस टाकायला लागतं.
गायजानू इकडे बघा. आदू बाय,
69 वाटतंय, सेम 69. माहिती ना तो रॅपर
आमचा हेतली फाटा.
दोनच लावायला फक्त आपल्याला वाटेतला.
हा, हेडली टार आलेला तो पाण्याचा.
आभाळाच्या मायेखाली
सो हा रस्ता जातो तांबेडी ते कुठे
हिरव्याशा
आणि ते बघू
अंधरे.
छायेखाली आभाळाच्या मायेखाली
आता आम्ही देवळाच्या इथून जाऊ फिरत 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 फिरत
अरे तसं सरळ जशी बनते.
जीवनाची साद घाली
पर्यावरती.
आणि एवढा पर्या.
रे.
इकडे आमची नदी आहे, पण सध्या जाण्यात सक्त मनाई आहे, सो आम्ही नाही जात आहे.
दादा हाय काय?
मस्त वातावरण आहे, पाऊस तर नाही आहे आज अजिबात.
ब्लॉक लॉक कर रे,
माझे
Walk time bro, walk time.
Yo
Pratham is Nalla Berojar.
Dentist भाई लौट
Pratham is Nalla Berojar.
Dentist
dentist भाई लौट जाओ, लौट जाओ दानिश भाई, दानिश भाई लौट जाओ.
ना प्रथम काशी पाहिजे होती, काशी ढोल
हा काय हा,
पुढच्या
let's go guys पर्यावर
आम्ही परावर चाललोय.
गायस, तुम्ही बघू शकता, माझ्या चिंतामणीच्या मंडळ मधला अध्यक्ष आहे.
इकडे इकडे इकडे. सो गाईस, आता आम्ही चाललोय पऱ्यावरती थोडं एन्जॉयमेंट करायला. तिकडे दाखवतो तुम्हाला कसं आमचा परा दाखवतो आम्हाला तुम्हाला कसं आहे ते. सध्या तर पाणी जरा थोडं भरलंय, वाहतं पाणी चालू आहे.
बघायला लागेल कसं आहे किती.
पाणी कसं आहे ते दाखवतो तुम्हाला आम्ही. इकडचं पाणी तुम्ही बघाल ना, मुंबईपेक्षा खूप म्हणजे बघायला गेलं एकदम साफ पाणी आहे. जसं आपल्या मुंबईचं कसं पूर्ण पाण्याचा कचरा बिचरा टाकलेला असतो, इकडे कसं एकदम साफ पाणी. तुम्ही ते आंघोळ पण करू शकता पाण्यामध्ये. चला दाखवतो.
Let's go.
बंद करा, चल ना.
इकडून इकडून ही वाट रे.
ही वाट आहे की ही वाट आहे? चालू कर इकडनं, चालू केलंस? सो गाईस चला, ही वाट आहे जायची, तुम्हाला दाखवत होता.
साधी भोळी माणसे ती,
नाही या रस्ते जायचंय, चला या मग.
जीवाला जी जीव देती.
इथून जरा सांभाळून या, कारण की दगड आहे थोडंसं इथे, थोडं चिखल पण आहे,
साधी भोळी माणसे ती, जीवाला जी जीव देती. साखर प्रीती काळजातून किती, आजीची ती माया वेडी, हृदयाला पडे बेडी. प्रेमाची ती अवीट गोडी रुजे. गाव माझे, गाव माझे, गाव माझे.
जरा सांभाळून या, चिखल खूप आहे.
हे तुम्ही बघू शकता इथे हे आहे आमच्या इकडे सगळं भात सगळा पेरलेला आहे इथे, ते शेत आहे. तर या पुढे
सध्या इकडे नांगरणी वगैरे काय होत नाही, ओसाड पडले जमीन,
सागरात हिंडलो दरी डोंगरात, हो डुंबलो कधी सागरात,
गवत आहे सगळं.
आता पोचलोय पर्यावरती,
हिंडलो दरी डोंगरात, हसलो खेळलो रोज रंगणात.
ही माकडं ऑलरेडी आहेत तिकडे.
पाण्यामध्ये उड्या मारतायत.
रे मन गावासाठी जुने बंध जुन्या गाठी,
हे बघा, हे बघा, हा आमचा परा
हा आमचा पर्या.
इथे बघू शकता, इथे पाणी पण कसं
हो हो हो. हे आयुष
तर हे बघा इथे कसे हे दोघं जण आता पाण्यामध्ये उड्या मारणार आहेत.
नाही आता पप्पी देता रे त्याला पाण्यात.
हे बघा, हा आमचा श्री आता पाण्यामध्ये उडी मारणार आहे.
कोकण
थांब ना, यांचं घेऊ ना जरा. पाणी वाढलंय खरं.
इथे आम्ही मागच्या वर्षी खूप कार्यक्रम केले.
इथे आम्ही मागच्या वर्षी पाणी कमी होतं पण. हा आमचा पर्या. हे तिकडेच थांब, इकडे नको येऊ. अरे ते तिथं पाणी चांगलं आहे. हा ते काढतो. हा आमचा पर्या.
आणि आम्ही या इकडे गेल्या वर्षी
इकडे पूर्ण दगड लावलेली.
बायू जेवणात भारी,
से हाय.
विहिरीच्या पाण्याची चव निराळी.
नदीच ग्वाही.
सारवलेला खडा मात
ए, नको.
अशी गर्द छाया कुठेच नाही.
वेदू पण तयारी करतोय उतरण्याची.
सागर प्रेमाचा डोंगर.
हे टॉवेल आणलाय का?
प्रेमाचा.
मग अंग कशाने पुसणार?
भक्तीची ओसर आहे कोकण.
हा, बोल आता.
सणांचा कोकण, प्रथांचा कोकण, मुकुट मालवणीचा आहे कोकण, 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 कोकण.
गाईज, आता आम्ही आलोय भजनासाठी. भजन होणार आदू यांच्या घरी. आदूच्या घरी भजन आहे आज.
येस, आज खूप मजा येणार आहे.
मोरया.